नांदुरा येथील ओमसाई फाउंडेशन ही सामाजिक कार्यात अग्रेसर असणारी संस्था गेल्या तीन वर्षापासून सेवाव्रती बनून पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी जाणाऱ्या पालखी मार्गातील भाविकांना आरोग्य सेवा देत आहे. यावर्षी या संस्थेने इंदापूर, अकलूज व पंढरपूर येथे संत तुकाराम महाराज पालखीसह दूरवरून येणाऱ्या तीनशे पंचेचाळीस पालख्यांमधील जवळपास पाच हजार वारकरी रुग्णांना आरोग्य सेवा देत त्यातच त्यांनी पांडुरंग भेटीची अनुभूती घेतली आहे. या रुग्णसेवेत संस्थेला दान कर देणाऱ्या दात्यांचे मोठ्या प्रमाणात योगदान मिळत असल्याने वारकऱ्यांच्या सेवेतच विठ्ठलाचे दर्शन घडत असल्याच्या प्रतिक्रिया फाउंडेशनच्या सदस्यांनी या प्रसंगी बोलताना दिल्या. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. या राष्ट्रसंतांच्या ओवीप्रमाणे गेल्या अनेक वर्षापासून रुग्णसेवेचे व्रत ओमसाई फाउंडेशन जोपासत आहे. पंढरपूरच्या वारी सेवेत ओमसाईचे अध्यक्ष विलास निंबोळकर सह कमलेश बोके, अक्षय राठी, किरण इंगळे, अश्विन फेरण, श्याम जुमळे, दिलीप खाडे, कृष्णा नालट, अयुब मुलानी, कृष्णा बसोकार, अजय गवई यांच्यासह फाउंडेशनच्या सर्व सदस्यांचे मोलाचे योगदान दिसून आले. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार.